दिवसाची सुरुवात येशूबरोबर. <clears throat> Our daily bread ह्या मासिकामध्ये एक मनन आलं होतं आणि त्यात त्यास त्यात असं लिहिलं होतं की एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली लाईट ऑफ लाईफ जे मासिक निघायचं पूर्वी, त्यांच्या संपादक मंडळाने एक सभा आयोजित केली आणि त्या सभेमध्ये लेबर युनियन म्हणजे मजदूर संघटना ज्या आहेत किंवा उद्योगपती आहेत, काही कॉलेजचे विद्वान प्रोफेसर आहेत आणि काही पाळकवर्ग आहे, अशा लोकांना त्या सभेचं आमंत्रण दिलं. त्या सभेचा विषय हा होता की अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनमध्ये म्हणजे संविधानमध्ये एक शब्द त्यांनी टाकला होता की आनंदाचा शोध घ्या किंवा आनंदाला शोधा. ह्या शब्दाचा नक्की अर्थ काय, कोण कसा घेईल, हे ह्याबद्दल चर्चा करणार होते. आणि बऱ्याच जणांनी आपापलं मत मांडलं. कोणी म्हटलं की जर काम करण्याचं वातावरण चांगलं असेल किंवा त्या ठिकाणचं आपण म्हणतो कंडिशन्स चांगल्या असतील तर आनंद मिळू शकतो. कोणी म्हटलं पगार नियमितपणे वाढले तर आनंद मिळू शकतो. <clears throat> कोणी असं सांगितलं की वंशभेद नको, काळा गोरा हा भेद भेदभाव नको आहे, सर्वांना समान वागणूक मिळाली पाहिजे तर लोकांना आनंदी मिळू शकते. कोणी म्हटलं की भ्रष्टाचार नको कुठल्याही ठिकाणी, तो नसला तर सर्वांना आनंद होऊ शकतो. आणि एका महिलेने त्या ठिकाणी आपलं मत मांडलं. तिला पोलिओ झाला होता आणि त्यामुळे ती व्हीलचेअरवर बसून ती बोलली. तिने सांगितलं आपल्या जीवनामध्ये अनेक संकटं येतात, अनेक परीक्षा येतात, अनेक आरोग्याच्या समस्या येतात, आपण आजारी पडतो आणि ह्या सर्वांमधून जात असताना आपलं मन जे आहे, आपलं आपण एक खंबीर होतो, आतमधून आपण खंबीर होतो आणि आनंद जो आहे हा असाच आतून येणारी गोष्ट आहे, ती आपण शोधू शकत नाही, ती कुठे मिळणार नाही. आपल्या जीवनामध्ये जर आपण प्रामाणिकपणे विचार केला तर जीवनामध्ये आनंद जर आहे पाहिजे असेल तर आम्हाला देवाचा शोध घ्यावा लागेल, त्याच्या मार्गाने चालावा लागेल, त्याचा आम्हाला शोध घ्यावा लागेल. देव का आहे त्याचा शोध घ्या. दावीद म्हणतो या आणि अनुभव घ्या की देव किती चांगला आहे. दाविदाला ते आतून वाटत होतं. दाविदाचं जीवन खूप खडतर होतं. काही वर्ष तर तो जंगलात लपून होता शौलापासून, परंतु तरीसुद्धा जो आनंद आहे तो त्याच्या आतमधून येत होता की देव माझा आहे.
आनंदाचा शोध घ्यायला दुसरीकडे कुठे जाऊ नका. अनेक लोक आनंदाच्या शोधामध्ये अनेक ठिकाणी जातात, अनेक कर्मकांडसुद्धा करतात, परंतु आनंद जो आहे हा जर आम्हाला शोधायचा आहे तर प्रथम देवाला शोधा, त्याच्या मार्गाने चाला, त्याच्या वचनामध्ये राहा आणि त्याच्यावर विश्वास ठेवा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता चौतीस आणि आठवं वचन, Psalm thirty four and verse eight. परमेश्वर किती चांगला आहे ह्याचा अनुभव घेऊन पहा, त्याचवर भाव ठेवितो तो पुरुष धन्य. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.